तो आपलं खाली लय गळत नाही. आदर ठेवा इकडं इकडं. मग मला जाऊ द्या, मला जाऊ द्या.
हा नाही नाही, जा जा, तुला काय नाही करत.
शेंगाला बघून जाय शेंगाला.
उन्हाचं जास्त कामाची सवय नसल्यामुळे मला काय पेंड्या वाहणं होत नाही, होईना. त्याच्यामुळं मी ज्या गव्हाच्या लोंब्या गोळा गळालेल्या होत्या त्या गोळा करायचं तरी काम करावं म्हणलं बसून बसून, तेवढीच छोटीशी मदत. यामध्ये हा शेवगा, शेवग्यामध्ये गहू होता. यामागे मी एकदा आल्यानंतर व्हिडिओ दाखवला होता, व्हिडिओ टाकला होता, त्यावर त्यामध्ये बघितलं असेल तुम्ही शेवग्यामधला गहू. शेवग्यामधला गहू आता काढून झालाय, गोळा करायचं सुरू आहे. शेंगा लकडून गेलेत. शेंगा लय लागल्या ना, शेंगा लय लागल्या, लय लय लागल्या. ह्यात तुझा काय संबंध आहे? सगळं आईचं संबंध आहे बहुतेक वाटायला. तू नियोजन करतच हिंडतोय.
मी दावा मी
कसलं बाहेर दिसायला तू दाखव काय.
कामानं दमून कामानं दमून तुम्ही जिलबी आणलेली आहे ती खायला लावली.
हां नियोजन नाही नाही नियोजन करता. हां बरं, आईने सांगितले जिलेबी आण. लय लकडून गेले त्यार शेंगा, शेंगा बघूनच भारी वाटायले.
कसं आहे सांगा?
पाणी कमी पडलं अरे ह्याला.
तुम्ही जेवढं नाव उठून तेवढं चांगलं. काढा काढून आण म्हणा कल्याला, कल्याला ती पटकन पाठवून खाली मिशन आली म्हणून. कारण ते खिशातला असला तर आण म्हणून
घोळ्यात गवत बी आले की, गवत बी आले. माती होत नाही ना,
त्याच्यातला. हा
वरण कापले का नाही?
ये खाली ते पिशवी घेऊन येते मग.
नको नको, ऊन आहे. ओ येऊ नका त्या, ऊन आहे, नको. का पेड्या ऊन कसलं पडायला ना.
तिथे घेऊन ते चालतं. मी मी आलो व्हिडिओ मध्ये.
अरे च्या मग नियोजन करताना तर पहिला घेत असते.
चार पेंड्या आणा म्हणलं तर आणलं नाही.
अरे मी मला काम होत नाही बाबा.
तुम्ही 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 मला माझ्यावर का थपलं होतं?
काय
माझ्यावर तुमच्याकडे होते माझ्या.
हो चांगलं आहे पण काळा नाही दिसलं.
अरे मग
येडीच आहे तू, ती काढून टाक.
बर.
कोण ओळखायला तुम्हाला?
होय समजून ओळखते, किडी समजेल जाते.
हो का, ह्याला शेंगा नाही, त्याला शेंगा कमी.
अहो असलं चांगलं धान्य आलंय बघा. ही शेवगा बघा, ही गहू बघा, आमची बाई करणार आहे.
मी केले बाई, आता आली पेरा तिने म्हणावं,
हा हा एक गव्हाची पेंडी बांधली का दाखव मला.
तिनं म्हणावं, तिनं म्हणावं.
एका गव्हाची तर पेंडी तू दाख बांधली का दाखव.
हा, बांधली की नाही आपल्याला येत.
काढलं त्यांनी, बांधलं त्यांनी, तू नुसतं पाणी दिलंय आणि मी नियोजन करता.
मी पाणी दिलं, मी बी आणलं, मी लय काय काय केलं.
तसं नाही, तू रानात खुरपला का?
बी आणताना तिकडे घरी सुद्धा आलो होतो बाबा.
तू रानात खुरपला का?
नाही, तिने बी खुरपलं नाही. हा, तिने सुद्धा खुरपलं नाही, फवारले मी.
हा मग काय केलं? बर बर बाबा, दोघांनी केलं म्हणून आलं का नाही?
हा हा येस.
दोघांनी केलं म्हणून तर गहू रानात आला का नाही?
नारळ मी ह्याला लावू म्हणजे अपेक्षा होती मी वीस निघी म्हणून मी
वा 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 वा.
इथे पुढे जाणून टाकाय ह्याच्यावर. तिथनं आम्ही टाकतो, तुम्ही सगळे आणा.
तिथं आज झालं काय आज तिथं
कुठं नाही शिरत नाही.
तिथं लावलं सॉस होती.
होय वा.
एवढा गहू गोळा केलाय. मी काय ह्यात केला नाही, थोडाफार मदत केली याला बागामध्ये.
दिलं का पेंड्या उगाच घेतो हा.
होय होय, उगाच घ्यायला मशीन तर लावते की.
सगळं टाकतो
टाक. का ती काकाने आणलं घरनं,
ते आपलं वर ना.
वरून आणलं का आबाच्यातनं आणलं माहित नाही बाबा.
काही काम नाही केलं तर.
येड्या भरून दिली की सगळं. काय काम केलं ना म्हणजे?
एवढं ना एवढं काम काढून केलं.
मी आलं मग ते उरकलंय.
रोज उठून काय काम सवय असते कामाची रोज उठून, तरी एवढं करायचं.
काका मला म्हणलं का, अरे अयो पोट दुखायलं.
मग की
वर चढल्यानंतर मग ढकलावं लागेल ते.
पोरगा का आता काम करून काम केलं नाही म्हणलं, आता पुन्हा कामाला बोला.
मी कधी म्हणलो?
पांडू आता पुढच्या वर्षी गहू केल्यावरच बोलवाय.
काय काम
आता खुल्ल्या वर्षी गहू केल्याशी बोल, गहू केल्यावर बोल ना तो राज्यात बोल.
हा हा ती शेंगा तोडायला नको आणि काय नको. आमच्या नावाचं एक झाड ठेवलं का ना आमच्या एक हिशाचं,
तिथं टाकलं, तिथं झालं, तिथंच ठेवलं.
सांग घेऊन जा बघून.
काय म्हणलं जोडतो.
आधी वर चढून ते सारखं माग. पियुष
सकाळी गेलो
काय करतो?
दालच्या खाल्ला मोहळा तिथे दुसरं बाबा पुन्हा त्या ह्याच्यात घरी गेलो.
काय नाही, डॉक्टर चालत काय येते का तुला?
पुन्हा त्यानं एक थोडा नाश्ता सांगितला, पुन्हा जेवण नाही दिवसभर.
येतोय.
लय फिरलो राहणार, फिरलो फिरलो पुन्हा.
पियुष काय उचलतंय? ती उचलतय का?
आई
का उचलतय सांग की, का उचलतय? का उचलतय रे? मी काय विचारलं? का उचलतय ही? का उचलतय? काय लय टाकल्यावर? पोत महाग पोत टाकल्यावर तुझं पुढचं हे तोंड उचलते होय ट्रॅक्टरचं. बर,
टाक्या भरतील का तू? दोन टाक्या भरतील बस. का म्हणलं तुझं?
गव्हाची पोती गहू केलाय, ट्रॅक्टर मध्येच निघालोय. ए पियुष का बस गप्पा सोड म्हणा तुला. काय काय दिसतंय तुझ्यात? काय लावले? काय म्हणते त्याला? नाही रे, झेंडा नाही म्हणत त्याला, बुजगावनं म्हणतात. बुजगावनं म्हणते ज्वारी खाऊ नये पाखराने म्हणून केलेलं असतं रे ते. हम्म म्हणून ते बुजगावनं लावतात ते. काय झालं? तोच ते टोचायला लागलं. पिशवी आहे की ठीक आहे रे ते कागद आहे, कागद कागद. कसं हलतंय ट्रॅक्टर मध्ये. कशी असते माझी बाळ. हो करोस राज्य कशी बसले का नाही? हम्म.